श्री गुरुदेव दत्त. अध्याय चौथा. कुरवपुरात वासंवाबिकेचे दर्शन. स्वामींच्या आज्ञेनुसार आम्ही ध्यान संकल्प केला. आज तारीख 25 मे 1936, शुक्रवार. मी स्थूल शरीराला तेथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईन. शंकरभट्टांनी पळणीस्वामींना विचारले, मला श्रीपादांचे फक्त नावच माहीत आहे, रूप माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? ते म्हणाले, श्रीपादांची भक्ती असल्यावर सर्व सिद्ध होईल. श्रीपाद प्रभू आपल्या भक्तांचे कासवाच्या पिल्लाप्रमाणे, नंतर उन्नती झाल्यावर मांजराच्या पिल्लाप्रमाणे रक्षण करतात. त्यानंतर माकडाच्या पिल्लाप्रमाणे व अधिक उन्नती झाल्यावर मासोळीबरोबर विहार करणाऱ्या बालमाशासारखे भक्त श्री गुरुसमवेत असतात. ध्यानानुभूतीबद्दल सांगताना पळणीस्वामी म्हणाले, कुरवपूर या गावी शिवशर्मा नावाचा एक ब्राह्मण भार्या अंबिकेसह राहत होता. त्यास मंदबुद्धी मुलगा असल्याने तो दुःखी होता. एक दिवस श्रीपाद प्रभूंच्या समोर तो उभा राहिला. श्रीपादांनी त्याचे मनोगत ओळखून मंदहास्य करीत म्हटले, शिवशर्मा, तुझी काय इच्छा आहे सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा ही माझी इच्छा आपण पूर्ण करून मजवर कृपा करावी. त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, बाबा, कोणीही किती मोठा असला तरी पूर्वजन्म कर्मफल अनिवार्य असते. सगळी सृष्टी शासनाचे उल्लंघन न करता चालते. पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धी मुलगा जन्मला. त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्यास योग्य पंडित करायचे असल्यास तू देहत्याग केल्यास मी त्याला पंडित करीन. त्याने मान्य केल्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतर दिशिला नगरीत शिर्डीत सूक्ष्मरूपाने राहून तू महाराष्ट्रात जन्म घेशील. लवकरच शिवशर्मा मरण पावला व तो मंद मुलगा व त्याची आई लोकांनी दिलेला त्रास व अपमान सहन न होऊन आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटले. श्रीपाद स्वामी समोर आले व त्यांनी त्या दोघांना आत्महत्येपासून परावृत्त करून त्या मुलास महापंडित केले. शनिप्रदोष व्रताचे महात्म्य सांगून उर्वरित आयुष्य शिवराधनेत घालावे असा आदेश त्याच्या आईला दिला. पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर देऊन पुढील जन्मात तिच्या पुत्ररूपात जन्म घेण्याचा निश्चय केला. वासंबाविकेस श्रीपाद प्रभू म्हणाले, तुझा संकल्प सिद्ध होऊन मी आणखी 14 वर्षे म्हणजे या शरीराला 30 वर्षे होईपर्यंत या शरीरात राहून गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईन. दुसऱ्या अवतारात 80 वर्षे राहीन. या अवतार समाप्तीनंतर 300 वर्ष कर्दळी वनात तपोनिष्ठ राहून प्रज्ञापुरात स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करून सिद्धपुरुष रूपात दिव्यकांतीने अगाध लीला दाखवून जगाला आसक्तीरहित करीन. कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरणमात्रेनेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. स्मरणांचर केल्याने प्रभूंशी अनुसंधान घडते. त्यामुळे साधकांचे पापकर्म, दोष, विषय, वासना, संस्कार श्रीपादांच्या चैतन्यात विलीन होऊन भक्तांची त्यांच्या नकळतच कर्मबंधनातून सुटका होऊन मुक्ती मिळते. शंकरभट्ट विचारतात, गुरुग्रहासंबंधी त्रासातून कशाप्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी ही प्रार्थना. पळणीस्वामी म्हणाले, प्रारब्ध कर्माला अनुसरून शुभाशुभ फळ मिळते. दोष निवारणासाठी मंत्र, तंत्र, यंत्राने काही फळ न दिल्यास जप, तप, होमाचा आश्रय घेऊन उपशमन न झाल्यास श्री गुरुपादुकांना शरण जावे. विश्वचैतन्यातून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. महात्मे विश्वकल्याणासाठी तपाचे फळसुद्धा दान करतात. या प्रक्रियेने अनिष्टकारक स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला त्रास न देता जेथून उद्भवली तेथेच परत जातात, म्हणजे मुळाबिंदू स्थानात जातात. त्याला तिरोधान म्हणतात. थोडे पुण्यकर्म केल्याबद्दल जे पुण्यफळ मिळते त्यास अनुग्रह मिळतात. श्रीपादांच्या अनुमतीने विवरण करू शकलो. कुरावपुरात जाताना अनेक चित्रविचित्र घटना घडत होत्या. त्या सर्व ग्रंथस्थ करण्यासाठी श्रीपाद प्रभूंची अनुमती घ्यावी असे शंकरभट्टांनी ठरवले. भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्रीप्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस, ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील असे पळणीस्वामी म्हणाले. श्री पळणीस्वामी माधवास म्हणाले, तू दर्शन घेतलेले श्रीपाद प्रभूंचे मातागृह श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान आहे. तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पाताळात अनेक सहस्त्र वर्षापासून तपास बसलेले ऋषी आहेत. तू पाहिलेल्या जन्मस्थानातच केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्रामृत प्रकाशित होईल. तू ध्यान केलेल्या जागेत दत्तात्रय नंतरचा अवतार श्री नृसिंह सरस्वतींच्या मूर्ती स्थापित होतील. त्यानंतर पळणीस्वामींनी गुहेच्या जवळच असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले. प्रणवाचा उच्चार करून त्यांनी त्या युवकाच्या शरीरात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी माधवास विचित्रपूरकडे व मला तिरुपतीकडे जाण्याची आज्ञा केली. श्रींच्या लीलेचा अंत लागत नाही हेच खरे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.